कैलासवासी माणिकजी चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. ही जी माझी आंब्याची बाग आहे, ह्या आंब्याच्या बागेमध्ये मी काय केलेलं होतं, तीस जून दोन हजार चोवीस रोजी हे जे आंब्याच्या बागेच्या ह्या फटीमध्ये खूप तण वाढलेलं होतं आणि त्या ठिकाणी तणनाशक फवारलेलं होतं. हे पहा, तीस जून नंतर तणनाशक फवारल्यानंतर अशा पद्धतीने हे तण नाहीसं झालेलं आहे, हे वाळून गेलेलं आहे. हे पहा, हे आंब्याच्या झाडाखाली, हे जे आंब्याचं झाड आहे, ह्या आंब्याच्या झाडाखाली तण खूप वाढलेलं होतं आणि ते फवारल्यामुळं पूर्ण तण वाळून गेलेलं गेलेलं आहे आणि नाहीसं झालेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण तण नाहीसं झालेलं आहे. या मजुरीचा खर्च बचत झालेला आहे. मजुरीच्या खर्चापेक्षा मजूरच मिळत नाहीत कामासाठी. मजुराची कमतरता असल्यामुळं हे मी तणनाशक फवारण्याचा निर्णय घेतला. गेल्या वर्षीसुद्धा मी तणनाशक फवारून तणावर कंट्रोल केलेलं होतं आणि अशा पद्धतीनं हे तणनाशकामुळं तण पूर्ण नाहीसं झालेलं आहे. धन्यवाद.